पराक्रमी परशुरामाची आई आदिशक्ती पार्वतीचा एक अवतार आणि महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ म्हणजेच माहूरगडाची renooka mata. तुमचीही कुलस्वामिनी renooka mata आहे का? का बरं केला असेल एका मुलाने आपल्या आईचा शिरच्छेद? काय आहे रेणुका मातेची खरी कहाणी, हेच आपण पुढे बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओ. nanded शहरापासून 130 किलोमीटर अंतरावर माहूर आहे, जिथे की देवी वास करते. पण renooka mata माहूरला आल्या कशा? तर कथेनुसार कान्यकुब्ज नगरीचा राजा रेणू आणि त्यांची पत्नी भागवती ती नेहमीच दुर्गेची उपासना करीत असे. राजा राणीला बरीच वर्ष मूलबाळ नव्हतं, त्यासाठी त्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञाचे फळ म्हणून त्यांना चैत्र शुद्ध पंचमीस एक मुलगी झाली. राजाचे नाव रेणू असल्याने मुलीचे नाव रेणुका ठेवण्यात आले. पुढे renooka mata मोठ्या झाल्या. त्यानंतर भगवान शिवशंकराचा अवतार मानला जाणाऱ्या जमदग्न ऋषीसोबत रेणुका मातेचा विवाह झाला. ज्यावेळी विवाह चालू होता त्यावेळी सर्व देवी देवता या विवाहाला उपस्थित होते. या विवाहामध्ये इंद्रदेवाने रेणुका मातेला कामधेनू गाय, दिव्य चिंतामणी, कल्पतरू, परीस, सिद्ध पादुका अशा अनमोल वस्तू लग्नामध्ये दिल्या. विवाहानंतर रेणुका माता जमदग्न ऋषीसोबत आश्रमामध्ये राहू लागल्या. पुढे त्यांना 5 मुले झाली. म्हणजेच आई रेणुका मातेला पहिला वसू, दुसरा विश्ववसू, बृहतभान, बृहतवसू आणि पाचवा परशुराम अशी 5 मुले झाल्यानंतर फार काळ लोटला. पण एका दिवशी माता रेणुका अंघोळीसाठी गंगेकिनारी गेल्या. अंघोळ करायला गेल्यानंतर तिथे त्यांना गंधर्व स्त्रियांसोबत कामक्रीडा करताना दिसले. ते त्यांनी पाहिलं आणि परत आश्रमाकडे वळल्या. रेणुका माता आश्रमाकडे आल्या. शिवशंकराचा अवतार असलेले जमदग्न ऋषी फार अंतर्यामी होते आणि अंतर्ज्ञानी होते. त्यांना कुठे काय चाललंय हे सर्व ज्ञात असायचं. मातेला यायला उशीर का झाला होता हे पाहून ऋषींना फार राग आला. अतिशय रागाच्या भरामध्ये ऋषींनी चारही मुलांना बोलावून घेतलं आणि चारही मुलांना सांगितलं की आता याच क्षणाला तुमच्या मातेचा शिरच्छेद करून टाका, वध करा तुमच्या मातेचा. पण चारही मुलांचं मातेवरचं अगणित प्रेम रेणुका मातेवर होतं. चारही मुलांनी त्याच क्षणाला नकार दिला ऋषींना आणि म्हणाले की आम्ही कधीही असे करणार नाही. त्यानंतर जमदग्न ऋषींना अफाट राग आला की माझी मुलं माझंच ऐकत नाहीयेत. श्रापाच्या सामर्थ्याने चारही मुलांना भस्म केलं, भस्मसात करून टाकलं चारही मुलांना. एवढी ताकद ऋषींमध्ये होती. त्यानंतर त्यांचा पाचवा मुलगा परशुराम तिथे आला. परशुरामाने हे सगळं दृश्य पाहितलं. ऋषींनी परशुरामाला सांगितलं की हे परशुरामा, तुझ्या आईचा तू शिरच्छेद करून टाक. हे असे बोल ऐकून परशुरामाला खूप वाईट वाटले, परंतु पित्याने केलेली आज्ञा मानणारा हा परशुराम होता. त्या ठिकाणी लगेच परशुरामाने आपल्या आईचा शिरच्छेद करून टाकला, रेणुका मातेचा. हे सर्व दृश्य बघून जमदग्न ऋषी अतिशय खुश झाले आणि खुश होऊन ऋषी परशुरामाला म्हणाले की तू माझं आज ऐकलंस, माग तुला काय वर मागायचा तो. परशुराम खूप ज्ञानी होते आणि बुद्धिमान सुद्धा होते. परशुरामांनी काय मागावं बरं? ते म्हणाले, हे पिताश्री, माझ्या चारही भावंडांना जीवनदान द्या आणि माझ्या आईला सुद्धा जिवंत करा. हे सर्व जमदग्न ऋषींनी ऐकून घेतले. ऋषी म्हणजे साक्षात शिव. त्या ठिकाणी ऋषींनी तथास्तु म्हणाले आणि दुसऱ्याच क्षणी चारही भावंड उठून बसले आणि रेणुका माता सुद्धा जशाच्या तशा प्रकट झाल्या. सगळीकडे आनंदी आनंद झाला. परत ते त्या आश्रमामध्ये आनंदी राहू लागले. जमदग्न ऋषींचे आश्रम खूप मोठे होते. त्यामध्ये त्यांचे अनेक शिष्य शिक्षा घेत असत. त्या आश्रमामध्ये त्या ठिकाणी इंद्रदेवांनी रेणुका मातेला दिलेली कामधेनू गाय सुद्धा होती. मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारी, मागेल ते वर देणारी ही कामधेनू होती. त्यापुढे एक दिवस महिमावतीचा राजा सहस्र अर्जुन जंगलामध्ये आला. त्याच्यासोबत सैन्य देखील होतं आणि त्याने जंगलामध्ये हे भलं मोठं आश्रम पाहिलं आणि त्याची बुद्धी वाईट झाली. त्याने विचार केला की हे आश्रम, त्यातील ही कामधेनू गाय मला पाहिजे. ही गाय इथे नाही तर माझ्या राज्यात शोभूल दिसेल. असे कुविचार घेऊन तो जमदग्न ऋषींना म्हणाला की कामधेनू गाय मला पाहिजे, माझ्याकडे ती हवी आहे. ऋषींनी लगेच नकार दिला आणि म्हणाले की ही गाय नाही मिळणार तुला. असे ऐकताच त्याने इकडे तिकडे पाहितले तर तिथे परशुराम नव्हता. मग या गोष्टीचा सहस्र अर्जुनाने फायदा घेतला आणि आश्रमावर हल्ला केला. अनेक शिष्यांना मारलं व जमदग्न ऋषींचा या सहस्र अर्जुनाने वध केला. महापापी होता तो. यामध्ये माता रेणुका सुद्धा जखमी झाल्या आणि तो त्या गायीला घेऊन निघून गेला. थोड्या वेळानंतर परशुराम तिथे आला. त्याने हे सर्व दृश्य पाहितलं. त्यांना अतिशय क्रोध आला आणि त्यांनी त्या ठिकाणी शपथ घेतली की मी क्षत्रिय धर्माचा नाश करेन. त्यापुढे परशुरामाने असा निर्णय घेतला की मी माझा पित्याचा अंतिम संस्कार, अग्निसंस्कार कोऱ्या जागेवरती करेल. आपल्या आईला आणि वडिलांना त्यांनी कावड करून कावडीत बसवलं आणि तो प्रथम तीर्थ करीत गेला. जसं की काशी, कुरुक्षेत्र, द्वारका, समुद्र अशी अनेक तीर्थ करत करत ते येऊन पोहोचले मातापूर म्हणजेच कृष्णामलकी गाव. त्यानंतर त्याचंच मातापूर झालं आणि तेच आत्ताचं mahurgad. या माहूरगडावर येऊन परशुराम पोहोचला. या माहूरगडावर दत्तात्रेय महाराज होते. त्यांना या सगळ्या गोष्टीची आधीच माहिती होती.
कारण ते अंतर्यामी आहेत दत्त महाराज. परशुराम तिथे येऊन दत्त महाराजांना म्हणाला की माझ्या पित्या अंत्यसंस्कारासाठी मला कोरी भूमी पाहिजे या गडावर. त्यावेळी त्यांनी परशुरामाला कोरी भूमी दाखवली. त्या ठिकाणी परशुरामाने आपला दिव्य बाण मारला आणि मातृत्व तीर्थ निर्माण केलं आणि त्या पाण्याने आपल्या पित्याला अंघोळ घातली. अग्निसंस्काराच्या आधी जे मंत्र उच्चारत असतात ते मंत्र दत्त महाराजांनी केलं. ज्यावेळी पित्याला अग्नी द्यायचा त्यावेळी माता रेणुका म्हणल्या की मी अग्नीमध्ये प्रवेश करणार, असे मातेने परशुरामाला सांगितलं. हे ऐकून परशुरामाला फार दुःख झालं. ते म्हणाले की आई, मी तुझ्या वाचून या सह्याद्रीमध्ये एक क्षणही राहू शकणार नाही. त्यावेळी आदिमाया उद्गारल्या की हे परशुरामा, जरी मी अग्नीमध्ये गेले तरी मी या ठिकाणी सर्व देव, किन्नर, मुनी आणि सर्व तीर्थासकट मी या ठिकाणी वास करीन, असं सांगितल्यानंतर अग्नीमध्ये प्रवेश केला मातेने. परशुरामाला अतिशय दुःख झालं. परशुराम त्याच ठिकाणी डोळे मिटून बसला आणि अचानक एक आकाशवाणी झाली की हे परशुरामा, तू फक्त मागे वळून बघू नकोस, तुझ्या आईचं दर्शन तुला होणार आहे. परशुरामाला अतिशय आनंद झाला आणि आनंदाच्या भरामध्ये थोड्याच वेळानंतर जो आईला बघण्याचा मोह असतो तो परशुरामाला आवरता आला नाही. त्याने मागे वळून पाहिलं आणि त्याच क्षणी आदिमाया जमिनीतून वर येत होत. फक्त आदिमाया शक्तीचा चेहराच वर आला, म्हणजे फक्त मुखच वर आलं आणि फक्त मुख दर्शन झालं. त्यामुळे या ठिकाणी मातापूर म्हटलं जातं. पहिले मातापूर ते आता माहूर, अशा प्रकारे ही आदिमाया आदिशक्ती माहूर गावी प्रकटली. माहूरगडाच्या रेणुका आईला एकविरा देखील म्हटलं जातं. आईचा महिमा अपरंपार आहे. नवरात्रीमध्ये इथे फार मोठा उत्सव असतो. तुम्ही कधी गेलात का माहूरगडाला? कमेंट करा आणि कथा आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. अजून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, ते पण लवकरच. बोला आई राजा उदो उदो.